आपले हिंदू लोक संतोष देशमुखची हत्या विसरून गेले होते. आपल्याकडे काय होतं, औरंगजेबाचा मुद्दा होता. आपल्याकडे काय होतं तर अनेक प्रकारचे मुस्लिम द्वेषाचे मुद्दे होते आणि हे मुद्देच आपण चघळत बसलो. एखाद्या कुत्र्याला जसं आपण एखादं हाड फेकून टाकावं आणि त्या हाडाला जसं चघळत बसतं, तशा पद्धतीने आपण औरंगजेबाच्या कबरीपाशी चघळत बसलो, परंतु आपण संतोष देशमुखच्या हत्येला विसरलो. सध्याची राजकारणाची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. राजकारणी लोकांकडे विकासाचे मुद्दे राहिलेले नाहीत. राजकारणी लोकांकडे प्रगतीचे, यशाचे, विकासाचे, शिक्षणाचे आणि आर्थिक संबंधितले काही जे प्रश्न असतात, हे सगळे प्रश्न त्यांच्याकडे राहिलेले नाहीत. आता फक्त त्यांचं राजकारण धर्मावर, जातीवर चालू आहे. हिंदू मुस्लिम या दोन धर्मांमध्ये भेदभाव निर्माण करणे, त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करणे आणि जर शक्य झालं तर दंगली घडून आणणे, अशा प्रकारचं राजकारण काही लोक करत आहेत. त्यांच्या मते धर्माचं राजकारण केल्यावर ते राजकारणामध्ये कायम टिकतील. परंतु मित्रांनो, लक्षात ठेवा, ही लोक धर्माचं वाटोळं करण्यासाठी काहीही करू शकतात. आता त्यांच्याकडे फक्त आणि फक्त धर्म शिल्लक राहिला आहे. सगळे मुद्दे त्यांनी बाजूला केलेत आणि धर्मावर राजकारण करून ते स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी संतोष देशमुख मस्साजोगचे जे सरपंच होते यांची निर्घृणपणे हत्या झाली. ही हत्या झाल्यावर, या हत्येचे फोटो पाहिल्यावर आपल्या सर्वांच्या डोळ्यांमध्ये अश्रूच्या धारा आल्या. या भारतातला, या महाराष्ट्रातला प्रत्येक जातीतला, प्रत्येक धर्मातला माणूस रडू लागला, कारण ते फोटो अत्यंत भयानक होते आणि अत्यंत क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. मित्रांनो, ही हत्या अत्यंत समाजाला काळीमा फासणारी होती आणि या हत्येच्या संदर्भात बऱ्याच लोकांनी पुढाकार घेतला. संतोष देशमुख यांचे जे मारेकरी होते यांना फाशी व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी अशासाठी लोकांनी आंदोलनं केले, अनेक प्रकारचे मोर्चे काढले. संतोष देशमुखांना न्याय मिळावा याच्यासाठी मोठमोठी आंदोलनं झाली. परंतु मित्रांनो, या सगळ्या आंदोलनाला होत असताना महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाकली जावी, संतोष देशमुखांच्या हत्येंना लोकांनी विसरावं याच्यासाठी अनेक प्रकारचे मुद्दे समोर आले. औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा समोर आला, वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा समोर आला, परत आता वक्फ बोर्डचा मुद्दा समोर आला. किंबहुना अशा प्रकारचे अनेक जातीय दंगली होतील अशा प्रकारचे अनेक प्रकारचे मुद्दे समोर आले आणि संतोष देशमुखची लोक हत्या विसरून गेले. मित्रांनो, हे असू द्या, काल परवा गुढीपाडवा आणि ईद झाली. आता गुढीपाडवा हा हिंदूंचा सण आणि ईद हा मुस्लिमांचा सण. त्या दोघांनी आपापल्या परीने अत्यंत थाटामाटाने त्यांचा सण साजरा केला. परंतु मित्रांनो, आपले हिंदू लोक संतोष देशमुखची हत्या विसरून गेले होते. आपल्याकडे काय होतं, औरंगजेबाचा मुद्दा होता. आपल्याकडे काय होतं तर अनेक प्रकारचे मुस्लिम द्वेषाचे मुद्दे होते आणि हे मुद्देच आपण चघळत बसलो. एखाद्या कुत्र्याला जसं आपण एखादं हाड फेकून टाकावं आणि त्या हाडाला जसं चघळत बसतं, तशा पद्धतीने आपण औरंगजेबाच्या कबरीपाशी चघळत बसलो.
परंतु आपण संतोष देशमुखच्या हत्येला विसरलो. संतोष देशमुखची हत्या आपण विसरून गेलो, त्यांच्या मारेकऱ्याला आपण विसरून गेलो, आपण काढलेले मोर्चे, आपण काढलेल्या सगळ्या गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मराठा आरक्षणच विसरून गेलो. हे सगळं जाणून बुजून केलं आहे मित्रांनो. तुम्हाला हे सगळे क्रॅप टाकण्यात आले आणि याच्यामध्ये तुम्ही गुंतून बसलात. राज ठाकरेंनी काल परवा भाषणामध्ये या सगळ्या गोष्टी सविस्तर उल्लेख केला, त्यामुळे राज ठाकरेंचं मी अभिनंदन करतो. तर मित्रांनो, काय झालं, सुरुवातीला संतोष देशमुख यांच्या हत्याला आपण विसरलो, त्यांच्या मारेकऱ्यांसाठी आपण जे मोर्चे काढले ते पण आपण विसरून गेलो. परंतु जो आपला हिंदू धर्माचा महत्त्वाचा सण होता गुढीपाडवा, आपण संतोष देशमुखच्या हत्या झाल्यावर आपण गुढीपाडवा करायला नव्हता पाहिजे, किमान गुढीपाडव्यावर आपण सूतक पाडायला पाहिजे होतं. एक माणुसकी म्हणून आपण गुढीपाडव्याचा सण एखाद्या वर्षी नाही केला तर काय बिघडतंय? दरवर्षी आपण गुढीपाडव्याचा सण साजरा करतो, पण त्या दिवशी आपण गुढीपाडवा साजरा करायला नव्हता पाहिजे, कारण संतोष देशमुखच्या हत्येच्या निषेधार्थ आपण एवढं तरी करायलाच पाहिजे. मित्रांनो, आनंद वाटला मला त्या गोष्टीचा की मस्साजोगमधले जे मुस्लिम बांधव होते, त्या मुस्लिम बांधवांनी त्यांचा महत्त्वाचा जो सण आहे रमजान ईद, हा रमजान ईद त्यांनी साजरा केलाच नाही. त्यांनी अंगावर कपडे घेतले नाही, नवे कपडे नाही, काही नाही, कुठल्याही प्रकारचा त्यांनी शानशोक केला नाही. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येचा निषेध म्हणून त्यांनी त्यांचा महत्त्वाचा सण साजरा केला नाही. मित्रांनो, माणुसकीसाठी अत्यंत महत्त्वाचं हे उदाहरण आहे. माणुसकीसाठी नाहीच तर हिंदू मुस्लिम या दोघांमध्ये कशा पद्धतीने प्रेमभाव राहिला पाहिजे याच्यासाठी मस्साजोगच्या नागरिकांनी आदर्श घालून दिला. संतोष देशमुखची हत्या झाली म्हणून त्यांनी ईद साजरी केली नाही. एखाद्या तरी हिंदूंनी विचार केला, या गोष्टी आपण करायला पाहिजे होत्या, त्यांनी केल्या. ह्या गोष्टी आपण करण्याऐवजी त्यांनी त्या गोष्टीसाठी पुढाकार घेतला आणि आजही राजकारणी लोक आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा, तुम्ही ते व्हिडिओ पहा. संतोष देशमुखचे भाऊ जे धनंजय देशमुख आहेत यांना भेटण्यासाठी पूर्ण मस्साजोगचा मुस्लिम समाजातला सगळा परिवार त्या ठिकाणी गेला. 200-250 कुटुंबातली लोकं त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी ईद साजरी केली नाही. हे प्रेम राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो, संतोष देशमुखच्या हत्या विसरू नका, हिंदू मुस्लिम द्वेष बाजूला करा आणि त्यांच्यामध्ये प्रेम भाव राहू द्या. मित्रांनो, आपण सगळ्या गोष्टी विसरून राजकारणी लोकांच्या बळी न पडता हिंदू मुस्लिम हे प्रेम कायम राहावा ही माझी इच्छा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.